ओ आई बाबा. नानभू, अरे वाडा बोरनं मशीन कोर रायना रे?
अरे भडवीना, वय हुई गई. आमनी वाली, आमले काय नट बोल्ट ढिल्ला पडी गया.
नट बोल्ट ढिल्ला पडी गया, पण त्यासनं मशीन काय बंद नी पडलं.
अरे, अरे, काय
नानभू, तू इले बिलेट पान लीधी का नाही रे?
अरे भडवीना, अरे तुम्ही म्हातारा नाही होणार का? तिले नाव ठेवणार. अरे वय अनुसार माणूस नादान लेकरू सारखा कर.
नानभू, इने एक कोण खाई गेलं?
अरे त्या रोज घरमा भाकर नाही होती. मनावरी खावाई गई तर हे पोऱ्या. अरे पोऱ्या.
हो.
काय नाही दिलं रे घरमा?
बाबा, हाव तुना दाखला बाड्या.
हा.
हाव सत्यानाशानी पुरा घरमा दांगडो घाल दिदा.
का बर?
तुमले न विचारता जमीनमा बी वाटा पाड टाकात.
बापरे.
तेवढंच नाही, तुमना दोन्हीसमा बी वाटा पाड टाकात बाबा तेनी. ओ बापरे, दल्लाले बीपी चढी गी हो. याला सांगेल होतं मी, दल्लाले विचार दिले.
नानभू.
हो.
देख रे, दल्लानी चिरकी दिना का काय?
का व? व माधुरी.
काय वा माधुरी?
काय वा माय अक्षय कुमार?
अहो, अक्षय कुमार आला काय म्हणतात बघा.
तुले काय गान बाई राहिली भाडवी ना. आमना दोन्ही नवरा बायको जर तुमना तर लय जीव बयात.
ओ माय, तुम्ही काय म्हणे राहतात मागे?
हा.
आई एक कथा रही ग्या तुम्ही सांगेत ना. मागला हप्तामा मी अमळनेर जाई राहतो.
हा.
रणकी बहीणना पैसा का आपला?
लाडकी.
हा, हा, लाडकी बहीणना पैसा काढाले जाई राहतो.
हा.
भरपूर गर्दी होती एसटीमा.
हा.
बाकीना बठ्ठा लोक बसी ग्यात, माय मी दल्ली बाई शेवट रही गो.
हा.
मी चढाले गऊ कंडक्टरने दरवाजा वडीले ना तटे अटकी गया. एकच लिपी राहिलो.
म्हणजे एक तडे तोडी होणी का तू?
हा.
मी काय म्हणालो?
अंकल मा काय दांगडो चालू
या पोर काय म्हण रायना? म्हणे तुमना मा बी इसका पाट टाका.
ओ माय, असं नका करा म्हणा.
तुले माहिती छे मना तुमनाशिवाय चित लागत नाही.
ओ माले बी माहिती छे, माले बी तुमना शिवाय करमत नाही ना.
आणि तुले माहिती छे माले रोज तीन टाइम लागत. का बाले का बाडवी ना?
ओ माय, काय तीन टाइम खाशात, एकच टाइम उठाले टाइम लागल तुमले. जेवणले उठाले कन टाइम लागल तुना बाप्पाले. मी कसं करत होईन मना आत्माले माहिती.
हाव ना, तेच सांगे राहिलो मी.
तुना पप्पाना कितल्या रावण्या करत, खैल्या खैल्या पण खातच नाही लवकर.
ए, पटकन तोडी जण खायला जाय. हा, बाबा, तुले देख, आते दल्ले आमनाकडे, तू मोठा भाऊकडे, तुला जर जास्त दिन होई ग्यात, आता तुमने लवकर भेट नाही व्हाव. तुला जर जास्त दिन होई ग्यात, मी चालू चालू तुले आंबा जासू.
ना, हा, तू काय बी चावी राहना बरी ना.
काय म्हणाय?
मागला वरी जे सापडी गई तुम्ही दाड पडी गई तिकडे.
म्हणजे तुम्ही आता बी येडस लागाना कामे करतस का? ओ माय, तुमले येडस लागीन, तुमना तोंडमा किडा पडतीन ना.
अरे बाप, आता मी जरासा काटेली तर उठत तेवढा माझा मनावर बाडूक टाकली.
मग आता चोपडाकडे जात जा त्या मार्केटकडे. कधी बरं लाईन पडत, तरी ओपन शे म्हणे. कपन पडी गे कोणले माहिती माय.
बाई, मग त्यांनी विकास चक्कर मारते.
नाही रे भाऊ.
तुले बी कपडे बसाडी दे रे.
नाही.
मी काय म्हणत?
हा.
आई घर नास्त नाही.
हा ना.
पोरा इतला चांगला होता, पण या उन्हात ना पोरसना काना भरात या रांडासनी.
हा.
या छिनाल. ओ,
अय लहानभाऊ, दल्ली चिकनी रे.
अवा, कावा, काय भानगडी झाली आई?
ओ my, मी ईक लायलो होता, ही नकली ईक. मी एक दिवस काय जाया, तो टूप येत नाही का?
कोणता?
तो केस काढाना टूप येत नाही.
हा, हा, हा.
मले वाटतं म्हणतं फ्रेश वास ये, मी बट्ट लैली ना. बट्ट निंगी गया वा माय.
तो मी फक्त शेंडीच उरेले दल्ली.
मी काय म्हणस? आ ते 2, 4, 6 महिना काही टाया बटाव नाही तुम्हाला म्हणा.
नाही ना.
म्हणे शेवट शेवट टकली देखील या एकदा.
हा.
आते मी तुमले 2, 4, 6 महिना दिखाव नाही.
हा.
तुम्ही आते एक काम करा.
हा.
आता तता देखील या कोणी.
हा, हा, काही कोणी देखी नाही ना, देखू नको रे. काय देखी ना हो. आणि जरा नादानी तू अजून.
देखू नको रे, डोळे येतील तर.
आता तोंड फिरा रे पोरो. हा वर काय सांगेल आणि घर कशी? हा वर वा.